बिरसा फायटर्सच्या पाठपुराव्याने केलापाणी येथे नंदुरबार जिल्हाधिकाऱ्यांची भेट, समस्या सोडविण्याचे नंदुरबार जिल्हाधिकाऱ्यांचे आश्वासन. माननीय नंदुरबार जिल्हाधिकारी यांनी पायपीट करत गाठले केलापाणी. स्वातंत्र्याच्या 77 वर्षानंतरही नंदुरबार जिल्ह्यातील धडगाव तालुक्यातील केलापाणी येथील आदिवासी बांधवांना अजूनही गाढवावरून मालवाहतूक करावी लागते व गर्भवती महिलांना प्रसूतीसाठी ॲम्ब्युलन्सच्या झोळीतून दवाखान्यात न्यावे लागते. 15 दिवसांपूर्वी झोळीतून दवाखान्यात नेताना एका नवजात अर्भकाचा दुर्दैवी मृत्यू झाला होता. या गावात दवाखाना नाही, रस्ता नाही, शाळा नाही, अंगणवाडी नाही, वीज नाही, पाणी नाही. अजूनही मूलभूत सुविधा या गावात पोहोचल्याच नाहीत. एकीकडे शासन आदिवासींच्या विकासासाठी करोडो निधी खर्च करीत असल्याचे कागदोपत्री दाखवते, परंतु प्रत्यक्षात मात्र हा करोडोंचा निधी या योजना जातात तरी कुठे? लोकप्रतिनिधी व अधिकारी मिळून निधी गायब करतात की काय, असा सवाल सुशील कुमार पावरा यांनी उपस्थित केला होता. केलापाणी येथे ग्रामस्थांच्या मूलभूत समस्या तात्काळ सोडवाव्यात या मागणीचे निवेदन बिरसा फायटर्स नंदुरबार संघटनेकडून जिल्हाधिकारी नंदुरबार व मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद नंदुरबार यांना दिनांक 31 जानेवारी 2025 रोजी देण्यात आले होते. तसेच जिल्हाधिकारी यांच्याशी 15 फेब्रुवारी 2025 रोजी झालेल्या बैठकीत सुशील कुमार पावरा यांनी केलापाणी येथील समस्या रोखठोक मांडल्या होत्या. तसेच केलापाणी ते हेंगलापाणी रस्ता तात्काळ खडीकरण व डांबरीकरण करावा या मागणीसाठी 21 फेब्रुवारी 2025 रोजी बिरसा फायटर्स व भारत आदिवासी संविधान सेनेकडून ठिय्या आंदोलन करण्यात आले होते. केलापाणी येथे महिलांना हंडाभर पाण्यासाठी वणवण भटकावे लागत आहे. गाढवावरून डोंगर दऱ्यातून पाणी आणावे लागत आहे. या समस्यांचे वास्तविक चित्र वृत्तपत्र व टीव्ही न्यूज चॅनलच्या माध्यमातून प्रसारित झाले होते. हे सगळे बघून जिल्हाधिकारी मिताली सेठी यांनी काठीचा आधार घेत घेत डोंगराळ भागातील बिकट वाटेने पायपीट करीत अधिकाऱ्यांसोबत 1 मार्च 2025 रोजी केलापाणी गाठले. ग्रामस्थांशी प्रत्यक्षात संवाद साधत समस्या जाणून घेतल्या. महिला ज्या ठिकाणाहून पाणी आणण्याची कसरत करतात तेथील विहिरीचीही पाहणी केली. आदिवासी महिलांशी हितगुज केली. सगळ्या समस्या जाणून घेतल्यानंतर केलापाणी ते हेंगलापाणी रस्त्याचे काम लवकरात लवकर सुरू करण्यात येईल व गावात शाळा, अंगणवाडी, पाणी, वीज, आरोग्य सुविधा पोहोचवले जातील असे गावकऱ्यांना आश्वासन देत संबंधित अधिकाऱ्यांना समस्यांवर कार्यवाही करण्यासाठी निर्देश दिले. बिरसा फायटर्स संघटनेच्या माध्यमातून गावातील समस्यांवर सातत्याने पाठपुरावा सुरूच राहिल्याने जिल्हाधिकारी या प्रत्यक्षात केलापाणी या गावात आल्या म्हणून गावकऱ्यांनी जिल्हाधिकारी मिताली सेठी व बिरसा फायटर्स संघटनेचे आभार मानले.
नंतरही नंदुरबार जिल्ह्यातील धडगाव तालुक्यातील केलापाणी या दुर्गम भागातील ग्रामस्थांना अजूनही पाणी नाही, वीज नाही, शाळा नाही, रस्ता नाही, दवाखाना नाही, अशा ज्या प्राथमिक मूलभूत सुविधा आहे त्यापासून हे नागरिक अजूनही वंचित आहेत. ही एक गंभीर व लाजीरवाणी बाब आहे. या नंदुरबार जिल्ह्याला एवढा करोडो निधी येतो, मग हा निधी जातो तरी कुठं? हे मंत्री, आमदार, खासदार, हे जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य, सगळे लोकप्रतिनिधी आणि अधिकारी मिळून नियोजन करतात. नेमकं नियोजन कसलं करतात? या नियोजनामध्ये तुम्ही रस्ते बनवा, वीज पुरवठा करा, पाणी पुरवठा करा, शाळा बांधा, अंगणवाडी बांधा. आमच्या ज्या मूलभूत सुविधा आहे त्या सुविधांवरती तुमचं नियोजन झालं पाहिजे, परंतु तसं होताना दिसत नाही. हा जो निधी आहे नुसता हडप करण्याचं काम हे आमचे लोकप्रतिनिधी करत असतात. म्हणून आज स्वातंत्र्याच्या 77 वर्षानंतरही अजूनही आमच्या लोकांना गाढवावरती वाहतूक करावी लागते, गर्भवती महिलेला ॲम्ब्युलन्समध्ये न्यावं लागतं. केवढी लाजीरवाणी आणि गंभीर बाब आहे. केलापाणी या गावामध्ये रस्ता व्हायला पाहिजे, विजेची सोय व्हायला पाहिजे, जल जीवन मिशन अंतर्गत पाणी तिथं पोचलं पाहिजे, शाळा सुरू करण्यात यावी, अंगणवाडी सुरू करण्यात यावी, दवाखाना बांधण्यात यावा. या मागणीचं निवेदन आज आम्ही माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद नंदुरबार यांना दिलेलं आहे. येत्या 8 दिवसात या मागण्यांबाबत जर कारवाई नाही झाली तर आम्ही सर्व सामाजिक संघटना, आदिवासी संघटना मिळून या ग्रामस्थांना सोबत घेऊन या जिल्हा परिषद समोर धरणे आंदोलनाला बसणार आहोत. जय बिरसा, जय आदिवासी.
24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी पंकज आहिरे, नाशिक, नंदुरबार, धडगाव.